बाकी काटा है.
ये देखो क्या हो गया. लेकिन are you sure चूहा नहीं किया है?
ये तो चूहा.
चेक करो.
Hello YouTube family, welcome to my new vlog. आता येणार आहे सोफावाला, तर बघूया आज तरी तो येतोय की नाही. काल तर तो सहा वाजता येणार होता, पण त्याच्यानंतर तो काय आलाच नाही, त्यामुळे त्याची मी खूप वाट पाहिली. आता मी त्यांना कॉल केला होता, तर बोलले की मी बारा वाजेपर्यंत येतो. आत्ता वाजले आहेत साडे अकरा. राजवीर, आर्यन दोघेही स्कूलमध्ये गेले आहेत. तर आता सोफ्याची मी बघू कुठली मला डिझाईन आवडत असेल किंवा कलर हवा असेल तर तो मी नक्की करते. सोफा आल्या सोफावाला आल्यावर मग तुम्हाला नक्की भेटते. बाय.
गाईज, हे बघा, कबूतर कबूतर.
किती कबूतर आले बघ. ते बंद केलंय ना हे लावून, त्याच्यामुळे सगळ्या हवेमध्ये कबूतर उडतायत ते बघा.
सगळी लाईन लागली कबूतरची आपल्या घर वाचवण्यासाठी. ते बघा.
आता आम्ही इथे लाडू डेपोमध्ये आलेलो आहोत. दादरचं अतिशय फेमस आहे दुकान, हे बघू शकता तुम्ही, लाडू डेपो. बघूया आता मला इथे काय खायला वगैरे घ्यायला भेटतंय का, तर मग मी घेते काय खायला घ्यायचं असेल तर. चालू.
गाईज, आता मम्मी लाडू डेपो मध्ये आली आहे. चेक करो वा.
चकली दिखा ना मुझे. कैसा है ये?
साठ रुपये का.
शेवबुंदी है.
शेवबुंदी साठ रुपये का.
हा, ओके. अजून काय खाऊ? फ्रेंड्स, काल सोफावाला येणार होता <laughs> सहा वाजता, त्याच्यानंतर तो येऊ नाही शकला. तर आज मला बोलला की मी आता येतो बारा वाजता. तो बाराही वाजून गेले, आता वाजले आहेत अडीच. अडीच वाजताही तो अजून काय आला नाहीये. मला बोलतो की मी आलोय, लॉबीच्या बाहेर आहे. तर आता मी बघते की लॉबीच्या बाहेर आहे का. नंतर वरती गेल्यावर मी तुम्हाला दाखवते की कुठल्या कलरचं मी चूज करते. मे बी त्यांनी कॅटलॉग वगैरे तर आणलं असेल. जर कॅटलॉग आणलं असेल तर आजच मी सोफा फायनल करते. चला मग मी तुम्हाला वरती घरी भेटते.
ये arrested man.
Finally sofa वाले आए. आप कल आने वाले थे बारह बजे, फिर आने वाले थे छह बजे, छह बजे के बाद आज ढाई बारह बजे फिर से आज आने वाले थे, फिर अभी बज गया ढाई और उसको तो पहले से आप आ रहे हो. चला, फायनली सोफा वाले आलेले आहेत.
This man in the world.
मी तुम्हाला दाखवते या. Catalogue किधर है? हे बघा, त्यांनी कॅटलॉग नाही लाय.
अरे रुको, नहीं है.
एक एक साल पहले आपने लगा के दिया था ना मुझे सोफा?
एक साल नहीं हुआ, ज़्यादा दिन हुआ.
ज्यादा हुआ.
और घर आपका जब रेडी हुआ था उसी टाइम पे करके दिया था.
हाँ, तो अभी पुराना भी बहुत हुआ है और एकदम लाइट कलर घर को लग रहा है, एकदम सूट नहीं हो रहा.
पैटर्न बदल दो ना.
हाँ, तो पैटर्न के लिए मैं बोल रही थी ना, कौन सा पैटर्न करोगे?
हा
आपको फोटो में भेजा था सोफे का.
हा फ्रेंड्स, सोफावाला तर फायनली येऊन गेला. अं, त्याचबरोबर त्यांनी आता सांगितलंय की पण हे कलरचं काहीच आणलं नव्हतं, तर संध्याकाळी बोलले की मी साडेसात आठच्या दरम्यान ते घेऊन येतो आणि तुम्हाला दाखवतो, पण खर्च जरा जास्तच बोलले. त्या दरम्यान एक छोटासा काउच किंवा एक मस्तपैकी सोफाच येईल आपल्याला छ- छान. पण हा सोफा पण खूप महागच आहे तसा बघायला गेला तर. त्याच्यामुळे माझी इच्छा नाही आहे हा देण्याचा किंवा काही त्याला हे करण्याचा. आणि लास्ट टाईम पण मी तुम्हाला कालच बोलली ना की वेस्ट मला मटेरियल कुठलं करायचं नाही आहे. शेवटी ते वुडन सोफा आहे आणि खूप एक्सपेन्सिव्ह सोफा आहे. पण मला फक्त थोडा कलर आणि त्याची ही डेप्थ आवडली नव्हती, कारण खूपच मोठा होता, लॉंग. त्याच्यामुळे मी जरा कन्फ्यूज होते. ठीक आहे, मी आता त्याचा फक्त कलरच चेंज करते. त्याचबरोबर लाडू सम्राटमधून मी एवढं सगळं काही खायला आणलेलं आहे. चला मग मी तुम्हाला आता काढून दाखवते काय काय खायला आणलंय ते मी. या बघा. Show him. This is a shevbundi. दाखव. चकली, वेट आरू, कुरमुरे. हे मी आणलेली आहे अ, भाजी करण्यासाठी. याची शेवची भाजी खूप छान होते, मी ऐकलेलं आहे. हे मला फेवरेट शेंगदाणे, हे लाडू त्याच्या पप्पाचं फेवरेट, आणि माझे सगळ्यात जास्त फेवरेट जे सर्वांना माहीत आहे, मेथीचे लाडू. हे मला खूप आवडतात. ठीक आहे, आता मी सर्व हे भरते आणि नंतर तुम्हाला मी भेटते राजवर आल्यावर. बाय. फ्रेंड्स, आता गणपतीची माझी सगळी साफसफाईचा प्लॅनिंग चालू आहे. तर आज सगळ्यात सुरुवात सोफ्याची तर झालेलीच आहे, दुसरी सुरुवात झालेली आहे ती एसी सर्व्हिस. आ जाओ, आ जाओ. ये देखो, एसी सर्व्हिसवाले आता आलेले आहेत. आता मी तुम्हाला वरती भेटते. फ्रेंड्स, फायनली घरातली साफसफाईची सुरुवात झालेली आहे. त्या साफसफाईची सुरुवात ही मी ए सीपासून केलेली आहे. अर्बन कंपनीचे लोक आता आलेली आहेत, तर हे बघू शकता. आता पहिले त्यांना सांगते बेडरूमचा ए सी कवर करायला, क्लीन करायला. बघा किती ए सी घाण झालंय. खूप गंदा हुआ है ना?
हाँ मैडम, सिर्फ फिल्टर इसका ज़्यादा गंदा है, बाकी हाँ, एसी
बाकी का अच्छा है ना? चला तर मग आता क्लिनिंग एक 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 मी साफसफाई करून घेईन आता अं, गणपतीची. आणि मस्त मग ऑलरेडी माझं घर नीट क्लीनच आहे, मला काही एवढी करायची गरज नसते, तरीसुद्धा करेन साफ होईल तेवढं.
अरे
हे बघा एसीचं काय झालं. चुहा कसा काय येऊ शकतो आतमध्ये? माझ्या घरात तर चुहा नाही आहे, नाही आहे मेरे घर पे.
वो मुझे लगता है मैडम पैनलिंग के जहाँ से ये पाइप पाइप गया है ना, उधर से ये पूरा काट दिया है।
अरे बापरे, बघ काय झालंय. Oh my God, what is this?
ये पूरा
काय झालं हे?
हा चुहा मेल आहे.
बहुत काटा है पूरा।
हा सगळा चुरा चुरा कसलाय पण? क्या हुआ ये?
ये वही चूहे ने जो पूरा कुचला है ना मैडम, वही है उसका टुकड़ा टुकड़ा, वो पूरा कुछ काट देता है बारीक बारीक ना, वो वही है।
कुछ लाया है? ओ my God.
है बस, बाकी इसका वही इंसुलेशन ही काटा है.
क्या हो गया? लेकिन are you sure ये चूहा नहीं किया है?
ये तो चूहा ही करता है मैडम यहाँ.
मतलब चूहा किधर बाहर से आ, बाहर से इधर तक आ रहा है?
बाहर से आया होगा या पाइप जहाँ से आता है ना, उस जगह से उसको रास्ता मिला होगा, वहीं से आया है.
हाँ हाँ
बस ये ड्रेन पाइप का जो स्लू रहता है वो भी काट दिया है, हालांकि ड्रेन पाइप नहीं काटा हुआ है.
शिट, ओ my God,
अरे चूहा चुका.
किधर है? छेद है उधर.
वो जहाँ से पाइप डालने के लिए छेद किया जाता है ना, वहाँ जगह है, तो वो इधर ही से गया होगा वो.
हाँ हाँ हाँ
मैं एक बार फोटो एक खींच रहा हूँ.
हाँ,
पाहिजे तिकडं जा पाहिजे.
उधर से कैसा चूहा आ सकता है यार? हाँ,
मैडम, ये देखिए फोटो है ये होल का.
ओ तो बंद करा दो, कुछ है तो तुम्हारे पास वो बंद करा दो.
हाँ, उधर कुछ ना कुछ डाल दिए होते, अगर अंदर रह जाएगा मैडम, मर जाएगा तो.
दिखाओ होल, दिखाओ फिर से होल दिखाओ सर को. ये देखो इधर से होल है. हम्म, मे बी
हम्म.
वो जो इंस्टॉलेशन किया ना मैडम, उसको चाहिए कि ये बंद कर देना चाहिए था.
त्याच्यामुळे पण उंदीर येऊ शकतो असं मला वाटतंय, पण सरप्राइझिंग यार, शिट. हाँ, अभी आप लीकेज बीकेज जरा चेक करो. बच्चे भी मेरे साथ बघा, माझ्या बरोबर हे लोक पण येत आहेत मागे माझ्या बाथरूम मध्ये.
वन टन है ना ये? हाँ, वन टन इन्वर्टर. हाँ हाँ, डालो.
हाँ, चेक कर रहे हो क्या?
चालू
चूहे.
नहीं बोलो मत चूहे लोग को, वो लोग सुनते हैं सब.
बी क्वाइट, बोल बंद करो ना विंडो, नहीं तो उधर से कुछ आएगा. कबूतर है ना उधर.
नहीं नहीं, है यहाँ कुछ है नहीं.
ठीक आहे, बरं झालं मी वॅन मोमेंटला सर्व्हिस करून घेतली, नाहीतर खूप प्रॉब्लेम होऊ शकला असता चुह्यामुळे. कारण एखादी वायर वगैरे जरी लिकेज झाली असती ना तरी प्रॉब्लेम झाला असता. बाद में कचरा उठावा भाई.
जी मैडम.
फ्रेंड्स, आता दुपारीच मी हे आणलं बघा, तर तुम्हाला मी दाखवते शेवची भाजी कशी करायची. दूध माझं बॉईल झालेलं आहे. एकंदरीत मी तेल ॲड करते पहिलं सर्वप्रथम. एवढं तेल इनफ आहे कारण ऑलरेडी शेवमध्ये आपलं तेल असतेच.
सर्वप्रथम ये
त्यानंतर हा कांदा टोमॅटोची पेस्ट ऑलरेडी मी केलेली आहे. I added all this.
ये चेक करा, Check करा.
थोडीशी हां
ये
शेवची भाजी आहे. तुम्ही पण नाही
यहाँ पे लगा है पिज्जा हुआ को. और यहाँ पे चेक करो डाइनिंग टेबल साइड में करने के लिए गाइस
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हरा जाता
लाल मसाला, लाल मिरची पावडर, लाल मसाला, हळद, हे सगळं काही मी ॲड केलेलं आहे. आता मी असं मस्त ते हलवते. एकजीव होऊन देऊ द्या, हे एकजीव होऊ द्या. लगेच त्याच्यामध्ये घाई करू नका काही तुम्ही ॲड करायची, असं तुम्हाला प्रॉपर एकजीव होऊ द्या. काय काय बायका काय करतात, सगळं एक टाक एक साथ टाकतात, झाली भाजी. तसं होऊन देऊ नका.
मस्त एक जीव होऊ द्या, एक जीव.
उमा उमा उमा.
तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा पण की तुम्ही शेवची भाजी बनवता का?
एक ये भी चेक करा.
मोस्ट ऑफ पण मी गॅस फास्टच केल्या ठेवते फटाफट व्हायला होण्यासाठी. मला किचनमध्ये रडत खडत राहून जेवण बनवायला मुळीच आवडत नाही.
ए <laughs>
मी जेवण कसं फास्ट आणि क्विक बनवते. तुम्ही जरी सकाळी आठ वाजता जरी मी सातला उठली तर नऊ वाजता माझं किचन नीट क्लिनिंग सगळं काही तयार असतं. मेड आली नाही आणि त्यात भरीत आज तेरा दिवस झाले मेड आली नाही. त्यांची सासूबाई वारली त्यामुळे माझ्या घरी मावशी आल्या नाही. हरकत नाही, पण मी सगळं मॅनेज केलं. आता I am added this शेव.
एकदम काय चेक करा.
शेव पहिले आपण थोडीच करून बघूया शेवची भाजी कशी होते ते.
ऐसे एक, एक आपको बटन दबाना है तो लाइक शेयर सब्सक्राइब सपोर्ट दिखाइए इतना आपके लिए.
फ्रेंड्स, आज आमच्या एसीला पण, एसीवाले तर बोलतात की चुहा आला चुहा आला, चुह्याने पण सगळं खराब केलं. त्याचबरोबर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब पण नक्की करा. हे बघा, now I am added water to cook it off.
support दाखवा. आम्ही खूप मेहनत करतोय दिन रात एडिटिंग एडिटिंग है ना.
Yes, आम्ही खूप हार्डवर्क करतोय. माझा मी थोडासा प्रोफेशन बाजूला ठेवून मी यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, त्यामुळे तुम्ही मला नक्कीच,
तुम्ही फेमस युट्यूबरला सपोर्ट दाखवा जरा, नॉर्मल युट्यूबरला फे सपोर्ट दाखवा.
आम्ही एक घरगुती व्यक्ती आहोत त्याच्यामुळे आम्ही हे बघा थोडंसं नमक मीठ
एकदम
I am adding this.
असं वाटतं पास्ता आहे गाईस.
आणि ते झाल्यानंतर आपण ॲड करायची ही कसुरी मेथी.
वेलची, अच्छा कसुरी मेथी.
कसुरी मेथी हे थोडंसं असं बॉईल होऊ द्या छानपैकी.
गाईस तुम्ही पता सपोर्ट दाखवा एक ह्याच्यासाठी, लाईक शेअर सबस्क्राईब.
शेवची भाजी, शेवची भाजी, शेवची भाजी
शेवची भाजी, शेवची भाजी.
मी केलेली आहे, पण मी नेहमी बारीक शेवची केलेली आहे, ही जरा जाड शेवची आहे.
आता हे पण टाकणार एक एकदम चिची हळद हळद बघा एसीची एकदम
व्हेरी गुड. A C service चालू. काय रिमोट ऑन कर ना एसी.
जरा रे
एसी सर्व्हिस चालू.
गाइस मैं आपको नहीं दे सकता, मैं क्या दिख रहा हूँ.
चला शेवची भाजी
<laughs> एकदम हे चेक करो गाइस.
फायनली शेवची भाजी शिजते.
तुम्ही कमेंट कम कमेंट मध्ये सांगा की कशी आहे.
आई यांना जर हा व्लॉग बघत असतील तर आई मला नक्की सांग तू शेवची भाजी बनवतेस का? शेवया तर तुझ्या मी खाल्ल्या नाही आहेत, पण मी शेवची भाजी नक्की खाते.
एकदम
हा व्लॉग थोडासा कॉमेडी होऊ शकतो कारण मी नॉनसेन्स टॉक करत आहे टाइमपास म्हणून, तर मला समजून घ्या थोडंफार.
गाइस
मी घरातील कामं करून करून इरिटेट झालेली आहे. हे बघा भरीत भरीत सगळं पडलं.
गाइस ही आता वेलची टाकलं. हे बघा या
नो, हे असं टाकायचं ऑलवेज. ए थांब थांब थांब, जास्त नको टाकू, कडू होईल.
पण थोडीशी या
बस इनफ. हे पण तू सांडलं किचनवर.
मी नाही सांडलं, तुम्ही सांगा मी मी सांडलं का?
वेट,
हे बघा साफसफाई.
मला किचन लगेच साफ करायलाच आवडतो, मी किचनमध्ये घोळा नाही करत.
आमचा फ्रीज बघा एकदम
आता मी विचार करते किचन गणपतीमध्ये किचनची साफसफाई करू का, पण मग I don't think so की मला किचनची साफसफाई करायला लागेल, कारण मी वरचीवर किचन हा वरती चढून, शिडीवर वरती चढून मी साफ करते.
असं.
मला जेव्हा काम, मी कधीच मेडच्या डिपेंडंट राहिली नाही आहे.
गाईस, तो एक व्लॉग आहे की ना माझी मावशी लेट आली, अजून आता बोलते की डिपेंड नाही युट्यूब साठी.
ऑब्विसली साफसफाई करायला तर मावशीवर डिपेंड राहणारच ना थोडीफार. मी एकत्र एकटी बर्डन किती घेणार? माझ्या मी आई वडिलांच्या घरी पण एवढी कामं केली नाही तेवढी मी आता इथे येऊन. आई यांना खरंच सांगा, मी तुमच्या घरी एवढी कामं केली का नाही ते सांगते. फायनली शेवची भाजी झालेली आहे. एकदम क्विकलीच भाजी होते, पाच ते दहा मिनिटात.
फायनली
हे बघा, डन शेवची भाजी.
तुम्ही कमेंट मध्ये सांगा कलर किती एकदम.
थोडीशी जर आपण गिरलीच राहूया आणि मी आता ती ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करते मुलांना खाण्यासाठी. हे बघ,
गाईस, आता मी खात पण नाही.
का नाही खातायस? बघा, एवढी बनवून सुद्धा म्हणतो मी खात पण नाहीये. क्विक आणि स्वीट रेसिपी. आज तर अंगारकी आहे.
ते स्वीट आहे गाईस.
लुक ॲट माय शेवभाजी.
हे बघा गाईस,
थोडीशीच बनवले, जर पप्पाला लागेल तर मी अजून बनवेन थोड्या वेळाने.
माझा कॅमेरा खराब झाला उसका.
डन,
हे बघा भाजी.
बस, बाय. सगळी याची साफसफाई झाला मी तुम्हाला दाखवते. बाय.
वा.